महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे हे ज्या ज्या भागात प्रचार दौरा करत आहेत त्या भागात त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने प्रस्थापितांचे धाबे दणाणले आहेत. भातकुली तालुक्यातील ऋणमोचन, आसरा, जसापूर, खालकोणी, सायत, हरताळा, चाकूर, कानफोडी, गणोजा देवी इथे प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद बळवंत_वानखडे यांनी साधला. यावेळी प्रामुख्याने शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील खराटे, शिवसेना नेत्या प्रीती बंड, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हिंगणीकर, संजय बेलोकार, अमोल देशमुख व भातकुली तालुक्यातील शिवसेना महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
बळवंत भाऊ वानखडे यांचा जो प्रचार आणि जन आशीर्वाद रॅली सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला यावेळेला काय परिवर्तन झालं आहे?
प्रचंड प्रमाणामध्ये बदल झालेला आहे.
आज आपण जर पाहिलं की जे या ठिकाणी खासदार होते ते अपक्ष म्हणून निवडून आले, पुन्हा आता भाजपमध्ये गेले आणि रोजचे काहीतरी नवीन स्टेटमेंट बदलण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. परंतु या देशामध्ये जे मोदी जी आहेत त्यांनी जो चारशेचा जो नारा दिला, हा चारशेचा नारा अत्यंत चुकीचा असून संपूर्ण जनतेने या ठिकाणी ठरवलेलं आहे की यावेळेस चारशे तर नाही परंतु मोदीच तडीपार करायचं ही भावना संपूर्ण जनतेमध्ये निर्माण झालेली आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण जनता स्वतःच उमेदवार म्हणून बळवंतराव वानखडे यांचा प्रचार करत आहे.
आज बळवंत भाऊ वानखडे आज टाकरखेडा शंभू येथे आले. मी आपणास सांगू इच्छितो, ज्या जातीच्या नावावर navneetrana प्रतिनिधित्व करून संसदेत जाते आणि तिथे अनुसूचित जातीच्या कुठल्याही प्रश्नावर चर्चा करत नाही किंवा अनुसूचित जातीच्या समाज बांधवावर उद सांगायचं झालं तर चर्मकार समाज बांधवावर अन्याय अत्याचार झाले, तिथे कधी भेट देऊन पाहिली नाही. सांगायचं झालं तर दर्यापूरला लिटकॉमचा चर्मकार समाजाचा मोठा कारखाना आहे, तिथे आजपर्यंत त्यांनी भेट दिली नाही. आणि खरोखर सांगू इच्छितो का आज त्यांचं खोटं प्रमाणपत्र असूनसुद्धा आज ते सर्वोच्च न्यायालयाने खरं ठरवलं. ठीक आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा आदर. चर्मकार समाजाच्या आजपर्यंत कुठल्याही कार्यक्रमात नवनीत त्यांनी भेट दिली नाही. मी चर्मकार समाजाच्या घरोघरी गेलो, त्यांनी नवनीतताई राणा यांच्यावर रोष व्यक्त केला आणि त्यांनी सांगितलं का आम्ही चर्मकार समाज बांधव आठ बळवंत भाऊ वानखडे यांच्या शिवाय कुठल्याही पक्षाला आम्ही मतदान करू नये आणि खोट्या बोगस प्रमाणपत्र जे नवनीतताईंनी वैध ठरवलं त्या बाईला किंवा आमच्या ताईला आम्ही मतदान यावेळेस करू नये. आणि या गोष्टीचा ज्या पक्षाने तिला तिकीट दिली त्या पक्षाचा मी चर्मकार समाज बांधव म्हणून जाहीर निषेध करतो.
देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पश्चिम विदर्भ महिला आघाडी समन्वयक. आज आमचा धामोरी येथे प्रचार दौरा सुरू आहे. संपूर्ण भातकुली तालुक्याचा प्रचार दौरा आज श्री बळवंत वानखडे आमचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ आम्ही फिरतो आहोत आणि अत्यंत मोठा प्रतिसाद हा आम्हाला या पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये मिळतो आहे. सगळ्यात पहिले आज आमची सुरुवात झाली खारतळेगावमध आपल्या खोलापूरमधून आणि खोलापूरमध्ये पण नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. सर्वांच्या मनात एकच भावना आहे, कमळ हटाव देश बचाव, आणि हेच आम्ही ध्येय घेऊन प्रचाराला निघालेलो आहोत आणि आम्ही लो निवडून येऊ याचा आम्हाला विश्वास आहे.
तो पाठिंबा दिला तो त्यांचा विषय आहे, पण पंजा निवडून येणार हा आमचा विश्वास आहे.
मी सौ स्मिता विकास घोगरे, राष्ट्रवादी काँग्रेसची प्रदेश सचिव आहे आणि मी गेल्या आठ दिवसापासून भाऊंचा प्रचार करत आहे. प्रचार करताना मला खूप असं आनंद वाटत आहे की यावेळी भाऊ खासदारकीसाठी नक्की निवडून येतील आणि भाऊ म्हणजे एक तळागाळातील लोकांचा नेता आहे आणि आपल्याला जनशक्ती विरोधात आपली भाऊंची एक निवडणूक आहे. भाऊ खूप असे बलाढ्य नाही, पण भाऊ तळागाळातला नेता आहे आणि मला असं नक्की वाटते. आम्ही अंजनगाव सुर्जीवरून इथे प्रचाराला आलो. आमच्या तालुकाध्यक्ष साधनाताई कोकाटे आहे, त्यांचं हे गाव आहे, रामा साहूर माहेर आहे, रामा साहूर म्हणून, आणि इथे आम्ही प्रचाराला आलो असता भाऊंचं अगदी आनंदात इथे स्वागत झालं आणि स्वागत झाल्याबरोबरच असं वाटलं की हा भाऊंचा विजय आज नक्की इथे झालेला आहे. मला तरी असं वाटते की मागील खासदारांनी गेल्या पाच वर्षात त्यांच्याच सोयीनुसार खूप अशी काही कामं केली नाही, पण जेवढी आमचे भाऊ आमदार असताना भाऊंनी जेवढी कामं केली त्यापेक्षा खूप कमी कामं या खासदारांनी केलेली आहे, मागच्या खासदारांनी केलेली आहे.